आणि हे जे खुळखुळे ते
दीडशे रुपये, एकशे वीस.
ओके, काय सांगाल का?
हे बॉल गेम म्हणून पण यूज करू शकतो आणि कोस्टर म्हणून पण.
ओके ओके हा. आणि काय बोलात?
कोस्टर म्हणून गरम टोप वगैरे ठेवायला.
ओके, वाव. हे लाकूड आहे ते ताई प्युअर ह्याचं आहे का?
हा, प्युअर साग आहे.
प्युअर सागाचं आहे ना?
हा, साग आणि बांबू दोन्ही पण आहेत.
तर बघू शकता प्युअर सागाचं लाकूड आहे. हे जे चॉपिंग आहे ते
आणि सागाचे चॉपिंग बोर्ड आहे, चारशे पासून स्टार्टिंग आहे.
ओके. अच्छा अच्छा. हा मसाल्याचा डब्बा आहे तो
साडेसहाशे पासून स्टार्टिंग आहे हजार पर्यंत.
साडेसहाशे पासून स्टार्टिंग आहे हजार रुपयापर्यंत.
हा,
ओके. आणि ही जी पोलपाट आहे ते
हे अखंड घेतले ना तर हजार पासून स्टार्टिंग आहे, विदाउट लाटणं, पूर्ण वन पीस मध्ये.
लाटणं आणि प्लस विदाऊट लाटणं. ओके ओके, वाव, खूप सुंदर असं.
नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ एका एक्झिबिशनमधला व्हिडिओ आहे. तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कारण हेच आहे की लहानपणी आपण भातुकलीचा खेळ खेळायचो, लाकडी खेळणी असायची. तर आज मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ आणलेला आहे सावंतवाडी येथील सागाच्या लाकडापासून बनवलेली खूप सुंदर अशा घरगुती शोपीस वस्तू किंवा तुम्हाला घरगुती लाटणं असो, पलपड असो, या काही एक्स वाय झेड तुम्हाला जर लाकडाच्या वस्तूचं कलेक्शन जर बघायचं असेल ना मैत्रिणींनो, तर या ताईंकडे खूप स्वस्त आणि मस्त तुम्हाला कलेक्शन बघायला भेटणार आहे. तर नक्की व्हिडिओला कुठे स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, सावंतवाडी लाकडी खेळणीत स्वागत आहे. अ, इकडे खुळखुळे वगैरे आहेत.
ह्याची कॉस्टिंग काय आहे ते?
साठ रुपये, त्याला सिटी पण आहे.
साठ रुपये. अच्छा. आणि हे जे खुळखुळे ते
दीडशे रुपये, एकशे वीस,
ओके. आणि ही जी गाडी आहे ती ताई?
ती साडेतीनशे, साडेचारशे, ऐंशी रुपये,
ओके. आणि हे ऐंशी रुपये आहे. वाव. आणि हे आहे ते ताई?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये. ह्याच्या कुळकुळ्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत का?
हा, एकशे वीस पासून स्टार्टिंग आहे.
ओके. आणि हे काय सांगाल का?
हे बॉल गेम म्हणून पण यूज करू शकतो आणि कोस्टर म्हणून पण.
ओके ओके हा. आणि काय बोलात?
कोस्टर म्हणून गरम टोप वगैरे ठेवायला.
ओके, वाव, खूप सुंदर. फण्यांमध्ये
रोजूड आहे, नीम आहे.
ओके. ह्याची कॉस्टिंग काय आहे फण्यां?
शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, शंभर रुपयापासून स्टार्टिंग. आणि स्पून आहेत ते लाकडाचे.
ते पण शंभर पासून स्टार्टिंग.
आणि हे लाकूड आहे ते ताई प्युअर ह्याचं आहे का?
हा, प्युअर साग आहे.
प्युअर सागाचं आहे ना?
हा, साग आणि बांबू दोन्ही पण आहेत.
तर बघू शकता प्युअर सागाचं लाकूड आहे. आणि हे ग्रंथ वगैरे वाचणे आहेत ना, हे कितीला आहे?
हम्म चारशे रुपये.
चारशे रुपये.
ह्यात पण साईज भेटेल तुम्हाला.
अच्छा, त्यात पण साईज भेटून जाईल. आणि हे जे चॉपिंग आहे ते
आणि सागाचे चॉपिंग बोर्ड आहे, चारशे पासून स्टार्टिंग आहे.
ओके. अच्छा अच्छा, साईज वाईज पेमेंट आहे.
हा,
ओके. तर बघू शकता साईज वाईज तुम्हाला पे करावे लागणार आहे. हे कमीत कमी छोटं चारशे रुपयापासून आहे.
चारशे रुपये.
आणि हा मसाल्याचा डब्बा आहे तो
साडेसहाशे पासून स्टार्टिंग आहे हजार पर्यंत.
साडेसहाशे पासून स्टार्टिंग आहे हजार रुपयापर्यंत.
हा,
ओके. आणि ही जी पोलपाट आहे ते
हे अखंड घेतले ना तर हजार पासून स्टार्टिंग आहे, विदाउट लाटणं, पूर्ण वन पीस मध्ये.
लाटणं आणि प्लस विदाऊट लाटणं. ओके ओके, वाव, खूप सुंदर असं. लाटण्यांमध्ये
हे लाटणं दीडशे पासून स्टार्टिंग आहे, तीनशे पर्यंत.
ओके दीडशे पासून. आणि हे आहे ते घोळायचं रवी पण पन्नास पासून.
रवी पण पन्नास पासून स्टार्टिंग आहे.
आणि अगरबत्तीचं स्टँड आहे ना हे?
हा, हे एकशे वीस पासून स्टार्टिंग आहे दोनशे पर्यंत.
हे कितीला आहे? ओके, वाव, मस्त. आणि हे विळी?
वी वगैरे खवणी घेतली तर साडेचारशे आणि वी घेतली तर आठशे रुपये.
अच्छा, खवणी म्हणजे हे ना बसून.
खवणी म्हणजे हे फक्त खोबरं खवायला.
अच्छा, हे का? ओके, फक्त खोबरं.
वी म्हणजे पूर्ण हे.
आणि अं, हे पण ते अच्छा, हे विळी म्हणजे आपण कापू विपू शकतो. ओके.
हा.
हे पण जे लाकूड वापरलंय हे पण सागाचंच आहे का?
ते पण साग आहे आणि हा फणसाचा लाकूड आहे.
ओके. अच्छा, हे काय?
ते नाही, ते फणसाचा लाकूड आहे.
अच्छा, हे फणसाचं लाकूड वापरलेलं आहे. ओके, फणसाच्या झाडाचं लाकूड आहे, बघू शकता. हे फक्त तुम्ही खोबरं वगैरे किसायला आहे. आणि हे दोन्ही आहे का?
हा.
हे दोन्ही आहे ना? ओके. आणि हे काय आहे? हे तेच आहे ना ते?
हा, ही खवणी आहे.
ओके. हे काय बोलत? लिंबू.
निंबू.
ओके, लिंबू मध्ये पण आहे का? वाव, मस्तच.
कंपोस्ट पण आहे.
अच्छा, लहान मुलांना कंपोस्ट पण बघू शकता लाकडाची. वाव, किती छान आहे. किती कॉस्टिंग आहे याची?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. आणि हे काय बोल?
हे लेग मसाजरसाठी, पायांसाठी.
ओके, पायांच्या मसाले. हे कितीला आहे?
हे ती साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपयाला. हे पण प्युअर आहे, सागाचंच आहे ना?
परत घर हा, परत घरात घराच्या बाहेर लावण्यासाठी अगरबत्ती स्टँड.
ओके. ओके, वाव, किती सुंदर आहे एकदम मस्तपैकी.
शंभर रुपये फक्त.
हे शंभर रुपये आहे का?
हम्म.
वाव. आणि हे चमच्यांमध्ये जे प्रकार आहेत, पलिता वगैरे, आणि दुसरं अजून काय आहे, झारा बिरा पण आहे ना?
काल ते झारा बिरा सगळं आहे.
ओलाटणं तर बघू शकता, मस्तच आहे एकदम, क्वालिटी एकदम भारी आहे याची. म्हणजे जे अं, सागाचं लाकूड वापरलं माहिती मस्तपैकी खूप सुंदर.
ब्लॅक शिशम आहे.
आणि हे काय आहे सांगाल का?
कोस्टर्स.
ह्याचा उपयोग ताई?
चायच्या वगैरे कपांच्या खाली ठेवण्यासाठी.
ओके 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 खाली ठेवण्यासाठी. ओके, चहाचा कप वगैरे ठेवण्यासाठी खाली तुम्ही यूज करू शकता. हे बघू शकता, इथे खलबत्ता आहे. खलबत्ता पण लाकडामध्ये मस्तच वाटतं एकदम, खूप सुंदर असा. ही बरणी आहे ना, मीठ वगैरे मसाला ठेवण्यासाठी, खूप सुंदर असं.
मीठ वगैरे.
आणि हे काय आहे?
ते पण कोस्टर्स आहेत, डक कोस्टर.
अच्छा, ते पण कोस्टर आहेत. ओके, वाव, खूप सुंदर आहेत. त्याच्यामध्ये हे साईज आहेत ना? आणि हे अं, हे डायरेक्ट असे ठेवले आहेत काय?
हे वरण आहे. कोस्टर्स आहेत ते.
ओके. आणि हे लिफाफाच आहे ना?
हा.
ओके. आणि अं, हे शोपीस साठी आहेत का?
हा ग्राम नाही, ब्लूटूथ कनेक्ट होतो.
अच्छा, याला ब्लूटूथ कनेक्ट आहे.
हा.
वाव, सुपर. ह्याची कॉस्टिंग काय आहे?
दोन हजार.
दोन हजार. आणि हे जे मला सांगाल का काय आहे ते वरती?
ती कपबशी आहे, पण ती आपण यूज करू शकतो.
ओके. अच्छा, यूज पण करू शकतो. या किती कोणाला गिफ्ट गिफ्टिंग करण्यासाठी छान आहे, खूप सुंदर.
गिफ्ट पण द्यायला छान आहे. परत मोबाईल स्टँड आहे.
अच्छा, मोबाईल स्टँड आहे.
ज्वेलरी बॉक्स पण आहेत.
ओके, वरती पण खूप सुंदर सुंदर आहे, बघू शकता. पिगी बँक पण बघू शकता, खूप सुंदर आहे पिगी बँक मध्ये.
शो पीस पण खूप सारे आहेत.
पीस मध्ये पण बघू शकता, खूप सुंदर सुंदर असे शोपीस आहे. तुम्हाला कोणाला गिफ्टिंग करायचं आहे, या रुखवतीला, तुम्हाला आता लग्न सराई जवळ आली आहे, रुखवतीला ठेवण्यासाठी जर तुम्हाला शोपीस पाहिजे असेल तर नक्कीच आता हे एक्झिबिशन सध्या सोळा तारखेपर्यंत आहे, सोळा डिसेंबर पर्यंत. तर मैत्रिणी नक्कीच या ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा, कारण काय एक्झिबिशन लाकडांची लहान मुलांची खेळणी पण आहे. इव्हन हे जे लाकूड यूज केलंय ना, हे ऍक्च्युली तुम्हाला सागाचं लाकूड यूज केलेलं आहे, प्युअर माल सावंतवाडीचं जे बोलतात ना लाकूड, ते खेळणी सावंतवाडी, लहानपणी आपण बोलायचो सावंतवाडीची लहान खेळणी, तर तेही देखील तुमच्याकडे उपलब्ध आहे. मस्तपैकी असं कलेक्शन ह्या ताईंच्या स्टॉलवर आहे मैत्रिणी. एवढं सगळं काही एवढ्या व्हिडिओमध्ये कव्हर करता येत नाही, तुम्ही नक्कीच स्टॉलला भेट द्या. ताई, तुमचा नंबर सांगाल का मला?
हे बघा आमचा कार्ड.
ओके, ताईंचा मोबाईल नंबर आहे nine three two four three zero nine three double seven आणि दुसरा आहे double nine eight seven zero eight two three double one. तर नक्कीच अं, ह्या ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. ऑनलाईन करता का तुम्ही?
हा, पाचशेच्या वरती फ्री होम डिलिव्हरी आहे.
अच्छा, पाचशेच्या वर केलं तर free on म्हणजे चार्जेस नाही द्यावे लागणार काही.
Free home delivery. नाही.
ओके, आणि त्याच्यापेक्षा कमी केलं तर त्यांना courier charges depending on location असेल.
हा.
Okay, thank you.
Thank you.